तर नमस्कार मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी नवीन अपडेट आलेली आहे. तुम्ही बघू शकता, लाडक्या बहिणीसाठी आनंदाची बातमी आलेली आहे. तर लाडक्या ताईंनो, ही बातमी, लाडक्या बहिणीला आता मिळणार एकवीसशे रुपये.
एकवीसशे रुपये देणार असं अजित पवार यांनी म्हटलंय. सरकारची आर्थिक स्थिती सुधारली की हे एकवीसशे रुपये देऊ. सगळी सोंग करता येतात पण पैशांचं सोंग करता येत नाही. सात लाख वीस हजार कोटींचा अर्थसंकल्प सादर केला असल्याचं त्यांनी म्हटलंय.
पंधराशे रुपये तुम्ही देता, एकवीसशे रुपये द्या ना. मी नाही म्हटलेलं नाही. मी ज्यावेळेस राज्य सरकारची परिस्थिती ही अधिक योग्य होईल त्यावेळेस मी तुम्हाला एकवीसशे रुपये देणार आहे. पण आता मी सगळा हिशोब केला, तुम्ही जसं तुमचा संसार करताना महिन्याचा हिशोब लावता तसं मला राज्याच्या तेरा कोटी जनतेचा तीनशे पासष्ट दिवसाचा हिशोब लावावा लागतो.